जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच तीस नोव्हेंबरला M I D C Koregaon येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या कोरेगाव मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून उद्याच्या कोरेगाव मैदानामध्ये एक ते पंचवीस गटामध्ये कोणकोणते नंदी पळताना पाहायला मिळणार आहेत याचीच अपडेट आपण आता घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमधून वाळुंजकरांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमध्ये तसेच गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक आठमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला उद्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. माळशिरसकरांचा साईच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमधून व गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये. तर मित्रांनो, माळशिरसकरांचा साई आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका सुभाष ताते मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. द्वारलीकरांच्या हरण्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये व गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातमध्ये. तर मित्रांनो, द्वारलीकरांचा हरणे आपल्याला गट क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. रायगावकरांचा वजीर आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. फुरसुंगीकरांचा सरपंच आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. कुमटेकरांचा वजीर आपल्याला गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या द्वादश हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये, गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनमध्ये व गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. वाटेगावच्या बादलच्या नावाने देखील गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे वाटेगावकरांचा बादल देखील गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या आपल्याला चाळीसगावचा राजा म्हणजेच कोरेगावकरांच्या राजासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.